नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण येथे ध्वजारोहण कार्यक्रमानिमित्त अंमली पदार्थ विरोधी विशेष जनजागृतीपर बाईक रॅलीचे आयोजन संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. एकशे बारा नंबरवर दिलेल्या माहितीनुसार लातूर पोलिसांना बालविवाह रोखण्यात आले मोठे यश. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. कर्मयोगी माध्यमिक विद्यालय तारापूर येथे प्राध्यापक डॉक्टर श्री प्रकाश सावंत यांच्या हस्ते एकोणऐंशीवे ध्वजारोहण झाले संपन्न. प्रतिनिधी उमेश वाघमारे. कैलासवासी किशोर निर्मळ ज्युनियर केजी दर्लिंग विद्या मंदिर तारापूर येथे भव्य दिव्य एकोणऐंशीवे ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. प्रतिनिधी उमेश वाघमारे. अमरावती शहर आयुक्तालय येथे आयुक्त श्री अरविंद चावरिया यांच्या हस्ते एकोणऐंशीवे ध्वजारोहण मोठ्या उत्साहात संपन्न. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. मुंबई टिळकनगर पोलिसांनी गुटखा व सुगंधित तंबाखूचा साठा करणारा आरोपी निलेश चौधरी याच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी विश्वनाथ शेनाय. माढा येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी. प्रतिनिधी नागेश पाटोळे. सांगली स्थानिक गुन्हे शाखेने ट्रेमिमाइड औषधी द्रव्यांची पाचशे अठ्ठावन्न इंजेक्शन जप्त करून सहा आरोपी अशफाक पटवेगार, यश मोरे, ओमकार कुपसर, दिलीप बणंगर, तेजस हेळची आणि अविनाश रणदिवे यांच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. स्थानिक गुन्हे शाखा सांगली यांनी विनापरवाना अग्निशस्त्र व शस्त्रे बाळगल्याप्रकरणी दोन आरोपी रोहित माने आणि साईनाथ धुमाळ याला ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला स्थानिक गुन्हे शाखेने आणि अकोट फाईल पोलिसांनी उगवा गावात दोन अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई करून आरोपी रणजित राऊत आणि रुपेश राठोड यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला स्थानिक गुन्हे शाखेने ऑनलाईन जुगार अड्ड्यावर छापा टाकून आरोपी कमलेश रोहरा याच्या आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.